नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर बारा हजार पाचशे रुपये, कमाल दर चौदा हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार चारशे सातशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर अठरा हजार पाचशे रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये. आवकाली चारशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर बारा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर चौदा हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार एकशे पन्नास रुपये. वसमत आवकाली एक हजार तीनशे दोन क्विंटल, किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर सतरा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार सातशे पन्नास रुपये. नांदेड आवकाली तीनशे चोपन्न क्विंटल, कमाल दर चौदा हजार चारशे रुपये.